त्या शहरामधून राज्याचे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत साधारणपणे जेव्हा ही पेटवा पेटवी होत होती किंवा जे काही वातावरण होत आज मी काही चॅनल पाहत होतो पोलिसांना सतत फोन करत होते तिकडचे स्थानिक रहिवासी पण तेच रहिवासी बोलतात पोलिस उशीर आले असो जे काही असेल पण जेव्हा अशा काही घटना घडतात हिंदी जेव्हा पडते तेव्हा हे सगळे इंटेलिजन्स रिपोर्ट सगळे मुख्यमंत्र्यांकडे येणं गरजेचं असतं आपण पाहतोय वारंवार या महाराष्ट्रामध्ये हे सरकार बनल्यानंतर मग ते बीडचं प्रकरण असेल प्र, परभणीचं प्रकरण असेल अनेक गोष्टी झालेल्या आहेत जिथे कधी ना कधीतरी तो फोटो एखादा लीक होतो नंतर काहीतरी गोष्टी मीडियामध्ये येतात पण मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला हे कळतंय का त्यांच्या इंटेलिजन्सची काही यंत्रणा आहे त्यांना कळतंय का हा एक प्रमुख प्रश्न झालेला आहे आज आपण पाहतोय कदाचित जे लावा लावे करतायत पेटवा पेटवी करतात मग मंत्रिमंडळातून काही लोक असतील आज कधी नाही ते गंमत आम्ही पाहिली की मुख्यमंत्र्यानंतर एक उपमुख्यमंत्री ज्यांची इन्सिक्युरिटी एवढी आहे कार्यक्षम तर नाहीच आहेत जसे मुख्यमंत्री नाही आहेत पण कुठे ना कुठे तरी अजून ठिणगी पाडायची आपण किती मोठे आहोत आपलं किती वाचन आहे जे काही नाही आहे ते दाखवण्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यां बोललेत पण हे जरी असलं तरी आज कदाचित हा प्रयत्न असेल भाजपचा की महाराष्ट्राचा मणिपूर करायचा पेटवत ठेवायचं आणि मग जे काही थोडेफार उद्योगधंदे महाराष्ट्रात येऊ इच्छित आहेत जी काही गुंतवणूक महाराष्ट्रात येऊ इच्छित आहे ही देखील पाठवायची ती गुजरातला पाठवायची कारण एकंदर आपण पाहतो भाजपचं मॉडेल सगळीकडे एकच असतं जिथे शासन त्यांच्या हाती लागत नाही प्रशासन त्यांना जमत नाही किंवा साधारणपणे सरकार चालवणं जमत नाही तिथे दंगली घडवायची आणि लोकांना त्याच्यात व्यस्त ठेवायचं आज देशात जे प्रश्न आहेत बेरोजगारी असेल सेन्सेक्स असेल निफ्टी मला वाटतं अठ्ठावीस वर्षात नाही तसा पडलेला आहे महाराष्ट्रात आपण पाहतोय प्रत्येक शहरात आज मुंबईत देखील आम्ही मुंबईचे आमदार म्हणून काही चर्चा करत होतो पाण्याची कमतरता प्रत्येक घरात जाणवते पण आपल्याला ह्याच्यात कुठेही चटका बसू नाही सरकारला चटका बसू नाही म्हणून काय करायचं तर तीनशे पंचवीस वर्षापूर्वी काय घडलं त्याच्यावर भांडत ठेवायचं मी काल जे बोललो तेच आज म्हणीन स्पष्ट म्हणणं आहे औरंगजेबची जी खबर आहे तुम्हाला खोदायची ना जाळायची जे काही तोडफोड करायची निश्चितपणे करा वरती पण सरकार तुमचं आता तिथे पण सरकार तुमचंच आहे खालती पण सरकार तुमचं आहे एएसआय तुमच्या हातात आहे हिंमत असेल प्रधानमंत्री महोदयांना जाऊन भेटा आणि सांगा आदेश द्या ती औरंगजेबची कबर तिथून काढा पण हे सगळं न करता काहीतरी नौटंकी करायची तरुण मुलामुलींना पेटवत ठेवायचं तरुण मुलामुलींना आंदोलन करत ठेवायचं आणि सगळ्या भाजपच्या नेत्यांची मुलं मुली त्यांची यादी आपण काढली पाहिजे हे परदेशी तर व्यवसाय करतायत ना ते शिकतायत स्थायिक झालेत कारण हेना देखील माहिती आहे की भाजपचं केंद्र सरकार असताना या देशात तरुणांना भवितव्य नाही नागपूरची दंगल पूर्वनियोजित होती पूर्वनियोजित अच्छा असं नागपूरची दंगल पूर्व नियोजित होती का त्या संदर्भात काही वेळापूर्वी म्हणजे दंगल घडण्याआधी मोठ्या प्रमाणात अफवा देखील पसरवण्यात आलं बघा हे सगळं जेव्हा होत असतं तेव्हा इंटेलिजन्स यंत्रणा होम डिपार्टमेंट मुख्यमंत्री कार्यालय कुठे होतं हे तर मुख्यमंत्र्यांच्या शहरामध्ये आहे ना मग हे सगळं होत असताना जी जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षेची आणि अशी कुठे दंगल घडू नये म्हणून कुठेही अफवा पसरू नये म्हणून ठीक आहे ते सगळं झाल्यानंतर तुम्ही हाऊसमध्ये स्टेटमेंट करता तुमच्या नंतर उपमुख्यमंत्री बोलतात अजून पेटवा पेटवी करायला हे सगळं ठीक आहे पण तुम्हाला सरकार चालवता येत नाही म्हणून दंगल घडू द्यायची हे किती योग्य आहे बघा एक तर भाजपचे स्वतःचे हिरो कुठचे नाही दुसऱ्यांचे हिरो ढापलेले आहेत <laughs> सरदार वल्लभभाई पटेल कोणाचे होते अभिनायचे कितीतरी नेते म्हणजे आधी महात्मा गांधींबद्दल पण म्हणजे ते त्यांनी स्वच्छ भारतला त्यांचंच चष्म्याचंही घेतलेलं स्वतःचे हिरो नाही दुसऱ्यांचे हिरो ढापायचे आणि मग अशी तुलना करून आपले जे महापुरुष आहेत त्यांचा अपमान करायचा छत्रपती शिवरायांची तुलना कोणावरही केली तर ती छत्रपती शिवरायांचा अपमान आहे ज्या देशामध्ये दे ज्यांनी डिमॉनिटायझेशन केलं देशात आपण पाहतोय मणिपूर सारखी घटना घडलेली अजून तिथे जात नाहीयेत मला वाटतं त्यांची तुलना महाराजांवर करणं हा महाराजांचा अपमान आहे मी त्या खासदाराला सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत त्यांच्यासारखं आधीही कोणी नव्हतं आणि आत्ताही कोणी नाही हिंमत असेल तर आम्ही जसं जय शिवराय बोलतो ना तसं तिथे म्हणून दाखवा पण तुलना करून दाखवलं नाही हे त्यांची भाषा त्यांना तडी निंदा करते आगे क्या आणि मंत्री जे आता पेटवा पेटवी करत आहेत ना तुम्हाला सांगतो जे जे मंत्री जे कोणी असतील मग ते उपमुख्यमंत्री स्वतः असतील ज्यांना दोन वर्ष घटना मुख्यमंत्री म्हणून पाहिलेलं आहे कळत काही नाही म्हणून दंगली घडवायच्या येत काही नाही म्हणून दंगली घडवायचा हे त्यांचं बृद वाक्य सर अरविंद सावंत असं म्हणतात की कोणला तरी मुख्यमंत्री होता आला नाही म्हणून अशा प्रकारच्या दंगली ज्या आहेत त्या घडतात का असा सवाल अरविंद सावंत उपस्थित करतात असू शकतात मंत्र्यांकडनं कोणाची कोणाची कुठेतरी ध्रुवीकरण करण्याचा एक मिनिट हे संपूनकडे वारंवार ध्रुवीकरण करण्याचा बघा तुम्हाला सांगतो हे ना मतांचं पॉलिटिक्स तर आहेच पण ह्याच्याही पुढे जाऊन महाराष्ट्राचं ह्यांना मणिपूर करायचं प्रधानमंत्री गेलेत का मणिपूरमध्ये एक वर्ष झाला तर तिथे जे काही आगडोम पसरलेला आहे मिलिटरी घुसवलेली आहे त्या शांतता आणण्यासाठी त्यांच्यात स्वतःच्या मुख्यमंत्र्याला राजीनामा द्यायला लावला आणि राष्ट्रपती शासन लावलेलं पण आज उद्योगधंदे जाणार आहेत का मणिपूरमध्ये पर्यटक जाणार का मणिपूरमध्ये गुंतवणूक जाणार आहे का मणिपूरमध्ये तसंच ना महाराष्ट्राचा परिस्थिती करायची आहे बिलकुल नागपूर मध्ये आप मेरी रिएक्शन पूछ रहे नागपुर की घटना पे लेकिन मुझे ये जानना है कि मुख्यमंत्री कार्यालय से क्यों ना कोई रिएक्शन आई जब अफवाहें फैलने लगी थी जब भी भी किसी शहर में ऐसी घटना होती है और ये तो खुद मुख्यमंत्री का शहर है स्वयं उनका शहर है मुख्यमंत्री भी है वो गृह मंत्री भी है और यह अनुमान लगाया जाता है मैंने भी सीएमओ काफी नजदीक से देखा है कभी भी ऐसी घटना होती है तो पहला रिपोर्ट सीएमओ को आता है सीएम के मोबाइल फोन पे आता है होम डिपार्टमेंट भी आता है दोनों डिपार्टमेंट्स उनके साथ है क्या उनको पता नहीं था ये होने वाला है मेरा अंदाज यही है कि भाजपा को महाराष्ट्र का मणिपुर करना है मणिपुर में अगर आप देखें तो पिछले एक साल से जैसी बातें हो रही है वैसे ही दंगे हो रहे हैं किसी ना किसी को जलाया जा रहा है किसी को मारा जा रहा है क्या आज वहां इन्वेस्टमेंट जाएगी क्या कोई पर्यटन जाएगा नहीं जाएगा और यही उनको महाराष्ट्र का करना है यही हाल उनको महाराष्ट्र की आपको लगता है वो उसका आज ही मैं कहीं पढ़ रहा था की वियतनाम जो देश है काफी छोटा हम है हमसे भी पॉपुलेशन में छोटा है साइज से छोटा है लेकिन तीन गुना ज्यादा उनकी इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्री हमारे देश से है हम हमारा देश शक्तिशाली समझते हैं लेकिन आज जो भाजपा करना चाहती है इसी शक्ति को तोड़ना चाहती है हमें धर्म में बांटना चाहती है हमें जिलों में बांटना चाहती है हमें जाति में बांटना चाहती है ताकि अपनी ताकत जो है हम दुनिया को ना दिखा पाए और खुद की जो सरकार चलाते हैं एक तो फेलियर है पिछले तीन महीनों में चार महीनों में जब से नई सरकार बनी है तब से आप देख रहे हो अनगिनत रेप हो रहे हैं अनगिनत अत्याचार हो रहे हैं किसान आत्महत्या कर रहे हैं केंद्र की सरकार जो शासन चला रही है शायद आपको पता है नहीं पता है आप ही के माध्यम से मैं जानता हूं कि सेंसेक्स गिरते जा रहा है निफ्टी पिछले अट्ठाईस सालों में सबसे ज्यादा गिरा है तो अभी गिरा है और ये सारी खबरों को छुपाने के लिए कबर की बात हो रही था स्टेट इंटरव्यू नहीं कर रहा है इतना मैं जानता हूं और स्टेट को किसी कोई एलिमेंट स्टेट में जो ये दंगे पसंद करते हैं लेकिन इसमें मरता है वो आम आदमी मरता है तकलीफ आम आदमी को होती है नागरिकों को होती है अगर आप देखें तो सारे के सारे भाजपा के मंत्री लीजिए या नेतागण लीजिए उनके बच्चे जो है सारे प्रदेश में पढ़ रहे हैं या व्यवसाय कर रहे हैं क्यों ना हमारे युवा वैसे कर सकते हैं उनको तो यही फसाया जा रहा है कि आज, आज आप आंदोलन करो आज इस, इसके सामने नाचो आज उस उसपे पत्थर फेंको लेकिन कोई भी बात शिक्षण की नहीं कर रहे स्वास्थ्य व्यवस्था की कर रही राजा से देखिए जितने भी नेता हैं खासतौर पर नीतिश राणे और तमाम लोगों के बयान आपने सुने होंगे और खासतौर पर जब पिछले एक महीने का सेशन है इस सेशन के दौरान औरंगजेब के बारे में ज्यादा चर्चा हुई है बजाय सारे के सारे लोग तीन सौ चार सौ चालीस साल पचास साल पुरानी बातें बात कर रहे हैं सरकार उन्हीं के हाथों में अगर कबर को खोदना है कबर को तोड़ देना है तो प्रधानमंत्री महोदय फोन लगा सकते हैं एएसआई को आदेश दे सकते हैं लेकिन ये ना करते हुए ये सारी नोटं की मूवमेंट करनी है उनको ताकि अपनी बात चलती रहे और देश की जो किसानों की बात है महिलाओं की बात है युवाओं की बात है आम नागरिक की जो पीड़ित है जो जो त्रस्त है उनकी बातें उन्हें ना सुनाई दे ये तो बी टीम है उनकी मैं कब से कह रहा हूँ और ये तो बातें बढ़ती जाएगी जैसे ही अभी अगर आप देखें तो अर्बन लोकल बॉडी की चुनाव नजदीक आएंगे तो उनकी ए टीम बी टीम दूसरे राज्यों से बी टीम बहुत सारी एक्टिविट की जाएगी नहीं मैं तो कहता हूँ ये प्रोटेस्ट के बदले जाओ कबर को तोड़ दो लेकिन भाजपा के नेताओं के जो बच्चे परदेश में पढ़ रहे हैं या व्यवसाय कर रहे हैं उनको उस प्रोटेस्ट में आगे रखो क्योंकि केसेस होने वाले हैं वो हमारे युवाओं पे होने वाले हैं भड़का भड़की जो हो रही है वो हमारे युवाओं में हो रहे हैं ये इनके बच्चे सारे जो है परदेश में मजा कर रहे हैं और और एक बात और एक बात और एक बात और एक बात इसमें प्रोटेस्ट की जरूरत ही नहीं है ये सारा मामला प्रधानमंत्री महोदय के हाथों में है एआई को आदेश दे और कबर को निकाल दे एक दिन में मामला खत्म हो सकता है सरकार की फेलियर है इंटेलिजेंस को क्यों ब्लेम करें हम थैंक यू